नमस्कार मंडळी, मराठी रंगभूमी जगलेले नट म्हणजेच प्रशांत दामले. प्रशांत दामले यांनी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मात्र त्यांना जास्त रस नाटकात होता, त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णव सालापासून त्यांनी आपला पूर्ण वेळ नाटकात झोकून दिला. त्यांनी सुमारे बारा हजारापेक्षा जास्त नाट्यप्रयोग सादर केले आहेत. नाटकातील नटसम्राट म्हणून त्यांना ओळखले जाते. मात्र आज या नटसम्राटावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. प्रशांत दामले यांच्या आईचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं आहे. ही घटना घडली तेव्हा प्रशांत दामले हे नाटकाच्या प्रयोगासाठी परदेशी होते. आईच्या निधनाचं वृत्त समजलं आणि ते तातडीने मुंबईच्या दिशेला रवाना झाले. प्रशांत दामले हे त्यांच्या एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या दौऱ्यासाठी अमेरिकेला गेले होते. या नाटकातून जो काही पैसे मिळणार होते ते शैक्षणिक निधीसाठी ते देणार होते. आईची बातमी समजताच ते मायदेशी परतले. आई आणि पत्नीच्या पाठिंब्यामुळेच त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पूर्ण वेळ नाटक करायचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी चित्रपटात काम करणं जवळपास बंदच केलं होतं. त्यांनी नुकतंच बारा हजार पाचशे नाटकाचा टप्पा पार केला आहे. मात्र आईच्या अशा जाण्याने हा नटसम्राट कायमचा पोरका झाला आहे. कारण काही काळ अगोदर त्यांचे वडीलही त्यांना सोडून गेले होते. तर मंडळी, मराठीतील नव्वदचे दशक गाजवणारे ज्येष्ठ दिग्गज कलाकार प्रशांत दामले यांच्या आई आणि वडिलांस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.